परभणी येथील घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी सोलापूरमध्ये आत्मभान आंदोलन अन्याय अत्याचाराविरोधी युवा कृती संघटना यांच्या वतीने करण्यात आले. या आंदोलनात नग्नावस्थेत अंगावर मारण्याच्या खुणा आणि हातात बेड्या आणि संविधानाच्या प्रती घेऊन अशा स्वरूपाचे आगळे वेगळे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या संख्येने आंबेडकर अनुयायांची उपस्थिती होती. या आंदोलनात सहभागी कार्यकर्ते आतिश बनसोडे, सत्यजित वाघमोडे, सुमित शिवशरण, राहुल वाळवे, चंद्रकांत सुर्वे, अनुराग सुतकर, सचिन वाघमारे, महेश जाधव, विकी जाधव, आशिष आठवले आणि इतर भीमसैनिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
हा एक संभ्रम या ठिकाणी समाजामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून आज सोलापुरातील अन्याय अत्याचार युवा कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीला आदरांजली वाहण्याचं काम या मूक मोर्चेच्या आणि अर्धनग्न या व्यवस्थेला अर्धनग्न करण्यासाठी हे अर्धनग्न आंदोलन होतं. तुम्ही बघू शकता की इथे उभारलेल्या प्रत्येक सोमनाथ सूर्यवंशीच्या अंगावर ते व्रण आहेत जे जाती व्यवस्थेने आमच्यावर माजवलेले आहेत. ज्या जातीय व्यवस्थेची पाठराखण हे शासन आणि हे प्रशासन करतंय आणि या प्रशासनाला हाती धरून पोलिसांना समोर करून इथल्या आंबेडकरवाद्यांचा जीव मारण्याचा प्रयत्न करतोय, त्यांचा या ठिकाणी धिक्कार करण्यासाठी इथे जमलेला समस्त सोलापुरातील तरुण आहे. आणि मी या ठिकाणी एवढंच सांगतो की हा ही आमची शांतता, हा आमचा मोर्चा हा तुम्हाला विचलित करण्यासाठी नाही तर तुमचं डोकं भांडावर आणण्यासाठी होता. ही चुप्पी आहे ती लवकर तुटली तर त्याचा त्याचं नुकसान सरकारला, प्रशासनाला, शासनाला भोगावं लागेल. म्हणून एवढंच बोलतो. त्यानंतर त्या ठिकाणी जे आंबेडकरी चळवळीतील विजय वाकोडे यांचं निधन झालं त्यांनाही या ठिकाणी आम्ही श्रद्धांजली वाहून या कार्यक्रमाची समाप्ती केलेली आहे. प्रशासनाला एवढाच माझा एक महत्त्वाचा संदेश आहे, आज मूक आणि अर्धनग्न.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.